उद्याच्या मैदानाचा लय मोठा आहे मॅटर, उद्याच्या मैदानाचा लय मोठा आहे मॅटर, कारण एक नंबरचं बक्षीस आहे सोनालिका ट्रॅक्टर. त्यामुळंच bakasur, सर्जा, बब्या आणि लखन आले टुगेदर. राम राम मंडळी, उद्या आहे marathwada kesari भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान बीड इथं. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के त्या मैदानाला हजेरी लावतेली. हा मित्रांनो, आता चांगली चांगली मातबर बैल म्हणजे आपल्या भागातली बैल कमीच जातेली, मोजकीच जातेली, पण त्या भागातली बी भरपूरशी मातबर बैल आहे ती त्या मैदानाला शंभर आणि एक टक्के हजेरी लावतील. आणि ट्रॅक्टरच्या चढाओढीसाठी, ट्रॅक्टरच्या बक्षिसासाठी आटी आणि तटीच्या लढती आपल्याला गटाला बघायला मिळतील, सेमीफायनलला बघायला मिळतील, फायनलला सुद्धा नक्कीच चांगली लढत बघायला मिळेल. मित्रांनो, आतापर्यंत जे आपल्याला ह्या मैदानाचे पैरे कळले होते त्यामध्ये आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन तर तुम्हाला माहित आहे किती दिवसापासून तो पायरा फिक्स झाला आहे. त्यामुळे नक्कीच ती एकदम सुपर पॉवर ताकदीची दोन इंजिन म्हणजे दोनशे हॉर्स पॉवरची दोन इंजिन जर एकत्र लागली तर ती अगदी सुट्टा निकाल घेतली, काय वाद नाही मित्रांनो, असं आपण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ती दोन्ही पण आतापर्यंत जेव्हा जेव्हा एकत्र आलेत ना एकदम भुंगाट सुटते ती. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका नवमहिंद केसरी bakasur ह्यावेळी तो आहे गोटच्या सर्जासोबत. आता गोटच्या सर्जा म्हणजे आजच्या चालू सीझनचा म्हणजे ह्या मागच्या महिन्या दोन महिन्यापासून प्रत्येक मैदानात जाईल तिथं गुलाल घेतोय आणि चांगल्या मोठ्या मोठ्या बैलांच्या मध्ये पण तेवढ्याच तुडीस तोड देऊन धावतोय आणि गुलालाचा मानकरी ठरतोय. असा हा गोटचा सर्जा आणि नवमहिंद केसरी bakasur ज्याचा फार्म कधीच हरपत नाही असा bakasur आणि सर्जा एकत्र आहे असं म्हटलं जातंय. मग जर ही जोडी जर एकत्र आहे, ही जोडगोळी जर एकत्र आहे तर नव्या दमाखमाची ही एक जोड आणि एक चांगला मातब्बर अशी दोन जोड इंजिन जर एकत्र आले तर त्यांना पण नक्कीच कोण रोखू शकत नाही असं माझं एक वैयक्तिक मत आहे. त्यानंतर आता काल तिसरी जी एक जोडी काढली ती तुमच्यापर्यंत पोचली पण असेल, पण आपलं सांगण्याचं कर्तव्य आहे, कारण जिसके आगे भले भले हो जाते फेल असा सुंदर उर्फ कॉकटेल पण उद्याच्या मैदानात दाखल होतोय आणि त्याचा पायरा आहे पिस्टन बावीस अकरा. बाबो, म्हणजे तुम्ही विचार करा की पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल असली इंजिन आहे ती दोन्ही की त्यांच्या जोडीला कुठला बी बैल द्या, मैदान कुठलं, पायरा कुठला, त्यांना काही बी फरक पडत नाही, एकदम सुसाट सुटते ते आणि गुलालाच म्हणजे शंभर टक्के आपला गुलाल स्वतःच्या नावावर करते. म्हणजे अशी दोघं बैल वेगळ्या पायऱ्यात असले असते, पण आता ही दोन्ही वेगळ्या पायऱ्यातली बैल एका पायऱ्यात येते ती म्हणजे नक्कीच बीडचं मैदान गाजवा ही सुद्धा सज्ज आहे ती. म्हणजे आपल्या भागातनं जाणार ही तिन्ही मातबर जोड्या येते ते एकदम टॉपच्याच आहे असं म्हणलं तर अवघड ठरणार नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्या इथे बी दोन तीन चांगली मैदान आहे, ते पळशीमध्ये बिंजोडचं मैदान आहे, चोराड्याचं मैदान पण आहे, त्यानंतर अजून एक जागी मैदान आहे मला वाटतं दिगंची इथं कुठेतरी, तिथं पण चांगलं मैदान, एक आता एक बैलचं मैदान आहे. म्हणजे मैदान खूप आहे ती उद्याच्या तारखेला खऱ्या अर्थानं, पण सगळ्यांचं लक्ष असणार आहे ट्रॅक्टर कोण घेतं या. त्यानंतर चोराड्यात पण लोकांना खूप अशी आशा असणार आहे, बघू काय काय होतंय मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आतापर्यंत कळलेले पैरे एवढेच होते. आता त्या भागात भरपूर मी दोघा तिघांना मेसेज केला की बाबा तिकडचे काही चांगली मातबर बैल असेल त्यांची नावं सांगा, पैरे सांगा, पण काही सुद्धा रिप्लाय आला नाही, कारण त्या भागातली बैल आपल्या एवढ्या परिचयाची नाही, त्यामुळे आपण सांगू शकत नाही. पण उद्याच्या मैदानामध्ये कोण वर्चस्व गाजल तर जो मैदानामध्ये धिंगाणा करेल तो नक्कीच वर्चस्व गाजल असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे की आपल्या ह्या तीन जोडीपैकी एखादा वर्चस्व गाजल का त्या भागातला कोणतं वर्चस्व गाजल ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आता लय जणांचे अपडेट होते, लय जणांचे मेसेज होते, हे लाईव्ह कुठं दिसणार आहे, त्या पॉम्पलेटवर जी प- हे आहे त्याच्या पण लिहिलं नाही लाईव्ह कुठं दिसणार आहे. पण सकाळी काढलं की सकाळी लगेच आपण व्हिडिओ टाकूयाच टाकूया कुठं नक्की लाईव्ह आहे वगैरे. आणि त्यानंतर मित्रांनो आपला हिंद केसरी सर्जाची मिरवणूक दोन तारखेला असं म्हटलं जाते. हिंद केसरी सर्जाची मिरवणूक दोन तारखेला आहे, त्याच्या आधी एक तारखेला मायणीच्या मैदानामध्ये सर्जा शंभर एक टक्के पळणार आहे असं पण म्हटलं जाते. म्हणजे मायणीचं मैदान गाजवण्यासाठी हिंद केसरी सर्जा आपला तिथं पोहोचणार आणि दोन तारखेला त्याची भव्य दिव्य मिरवणूक बुधीत होणार आहे. त्याचं पण बॅनर अजून पडलं नाही, ते बॅनर पडले की सपशेल व्हिडिओ बनवूया बनवूयाच की मग टायमिंग काय आहे काय वगैरे सगळं ते पण आपल्याला लवकरच कळेलच अपडेट मित्रांनो. त्यानंतर अजून संध्याकाळपर्यंत काही नवीन अपडेट आली तर त्याबद्दल पण आपण व्हिडिओ करूयात, काय वाद नाही मित्रांनो. पण आतापर्यंत जे ठरलेले पैरे होते हा खेळ pairyancha की bakasur आणि गोडचा सर्जा, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन, आणि आता नवीनच ऍड झालेली जोडी म्हणजे ती म्हणजे कॉकटेल उर्फ सुंदर आणि पिस्टन बावीस अकरा. राम राम, सांगा कसा आहे पायरा.